नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मी स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी तीन महत्त्वाच्या बातम्या आणलेल्या आहे. चला तर काय आहेत त्या तीन बातम्या? सर्वप्रथम आपण पीक विमा संबंधीची बातमी बघणार आहोत. त्यानंतर आपण नमो शेतकरी योजना चौथा हप्ता या संबंधीची बातमी बघणार आहोत. त्यानंतर कर्जमुक्ती ही बातमी बघणार आहोत. या तिन्ही बातम्या आपण चांगल्या माहिती क्षेत्रातून आणलेल्या आहेत. त्यानुसार ही जी मी बातमी सांगत आहे ती त्या माहिती क्षेत्रातून आलेली बातमी आहे. चला तर आपण न वेळ वाया घालता ती बातमी बघू. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधातूनच व्हिडिओ सोडू नका, नाहीतर तुम्हाला या सांगितलेल्या बातमीमधले काहीसुद्धा कळणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित रूपे बघा. 2016च्या खरीप हंगामापासून सर्वप्रथम आपण पीक विमा संबंधीची बातमी बघूयात. 2016च्या खरीप हंगामापासून राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू केली जात आहे. या योजनेत मोठे बदल करण्यात निर्णय सरकारने घेतले आहे. नवीन बदलाअंतर्गत राज्य सरकारने पुढील 3 वर्षासाठी राज्यात सर्वसमावेश पीक विमा सुरू केला आहे. योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार शेतकरी आता फक्त 1 रुपयात फराळ बिघासाठी अर्ज करू शकतात. याशिवाय सर्वसमावेश पॉलिसी विमा योजना काय आहे, तुम्ही या योजनेत कसा सहभाग होऊ शकतात, योजनेसाठी पात्रता निकष काय आहे, याबद्दल सर्व माहिती आपण सविस्तर बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा यादी तपासा 2024. यापूर्वी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विम्याचा रकमेच्या 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकासाठी 5% विमा रक्कम भरावी लागत होती. ही रक्कम 700, 1000, 2000 रुपये प्रति हेक्टर असायची. आता शेतकऱ्यांना रुपये भरून या योजनेत सहभागी होता येणार आहे. शेतकऱ्यांची थकबाकी राज्य सरकार भरणार आहे. कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ही योजना ऐच्छिक करण्यात आली आहे. याशिवाय भाडेतत्वावर शेती करणारे शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. 12 लाख शेतकऱ्यांना हेक्टरी 26,900 रुपये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टी आणि चारमुळे झालेल्या मोठ्या नुकसानाची भरपाई म्हणून 1.2 लाख शेतकऱ्यांना 18,900 रुपये मिळतील. या 10 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना 3 हेक्टरी मर्यादेत 18,900 रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. राज्यपाल प्रतिसाद निधी आणि राज्य सरकारच्या निधीतून निर्धारित करण्यात कृषी पिकांच्या नुकसानासाठी पुणे आणि संभाजीनगर विभागीय आयुक्तांमार्फत वितरण्यासाठी 1200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. पंतप्रधान विमा योजना 2024 लाभार्थी यादी कशी तपासावी? सर्वप्रथम प्रधानमंत्री पिक विमा योजना अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावे लागेल. त्यानंतर योजनेचे मुख्य पृष्ठ तुमच्या स्क्रीनवर प्रदर्शित होईल. तुम्हाला मेनू बारवर दिसणाऱ्या नोंदणी पर्यायावर क्लिक करावे लागेल. आता तुम्हाला स्टेक होल्डशी संबंधित माहिती निवडावी लागेल. तुम्ही श्रेणी आणि वापरकर्ता श्रेणी निवडा. क्रिएट नावाच्या पर्यायावर क्लिक करा आणि आता तुम्हाला तुमचा लॉग इन ID मिळेल आणि तुम्हाला पासवर्ड वापरून लॉग इन करावे लागेल. सर्व कागदपत्रे अपलोड करा आणि अर्जामध्ये सर्व माहिती प्रविष्ट करा. आता तुम्ही विम्यासाठी यशस्वीपणे नोंदणी करता. पीक विमा योजनेचे फायदे. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरावे, जे त्यांच्या कृषी उत्पन्नाचे नुकसान झाल्याचे त्यांना मदत करणे. फसल विमा नवीन यादी. PMFBYच्या फायदे मिळवणे सोपे आहे. शेतकरी किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना केवळ अधिसूचित नोंदणीकृत पीक विमा कंपनीकडून कडे नोंदणी करावी लागेल. मित्रांनो, ही बातमी आपण टप्प्याटप्प्याने बघत आहे. तसेच तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे, तुम्ही बघू शकता. ही योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानापासून स्वतःचे संरक्षण करण्यात मदत करते. अनियंत्रित जोखमीपासून त्यांचे संरक्षण करते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना स्वतःविषयी अधिक माहिती देण्यासाठी नवीन तांत्रिक पद्धती आणि संशोधन कार्य केले जात आहे, जे त्यांना योजनेच्या लाभाचा योग्य आणि वेळेवर वापर करण्यात मदत केले. PMFBY अंतर्गत पेमेंट प्रक्रिया सुरळीत आणि सुरक्षित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या योजनेवर विश्वास व विश्वास निर्माण करावा लागेल. तर मित्रांनो, ही पीक विमा संबंधीची बातमी तुम्ही आता बघितलीच आहे. त्यानंतर आपण आता नमो शेतकरी योजना चौथा हप्ता संबंधीची बातमी बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही आता व्हिडिओ नीट लक्ष देऊन ऐकावा. काय आहे ही नमो शेतकरी संबंधीची बातमी? राज्य शासनाने केंद्र सरकारचे PM किसान सन्मान निधी योजनाप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा 3 हप्ता केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचे लाभार्थी शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे. तरी या योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार की नाही व स्टेटस कुठे चेक करू शकतात, तरी याच व्हिडिओमध्ये व या लेखामध्ये आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी योजनेचे नवीन वेबसाईट राज्य सरकारने जाहीर केली आहे. या वेबसाईटवर आपला चौथा हप्ता मिळाला नाही आणि मिळाला नाही याची स्टेटस चेक करू शकतात. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नाही की नाही याची स्टेटस पाहण्याचे असेल तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी योजनेचे स्टेटस पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अनमोल शेतकरी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे. त्यानंतर लिंक खालीलप्रमाणे आम्ही दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तिथे क्लिक करून तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकतात. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार की नाही ते चेक करा. नमो शेतकरी या अधिकृत वेबसाईटवर आल्यानंतर तिथे तुम्हाला लाल कलरचा बॉक्स मध्ये बेनिफिशियल स्टेटस असे इंग्लिशमध्ये लिहिलेले दिसेल, त्यावर क्लिक करा व त्यानंतर तिथे तुम्हाला स्टेटस पाहण्यासाठी दोन पर्याय दिसेल. तिथे मोबाईल नंबर किंवा रजिस्टर नंबर टाकून तुम्ही तुमचे स्टेटस पाहू शकतात. आता हे रजिस्टर नंबर आणि PM किसान योजनेचा रजिस्टर नंबर तिथे तुम्हाला टाकायचा आहे. जो मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक किंवा बँक खात्याशी लिंक असेल तो नंबर टाकूनसुद्धा तुम्ही तुमचे स्टेटस पाहू शकतात. मोबाईल किंवा रजिस्टर नंबर टाकून झाल्यानंतर खालील दिलेल्या कॅपचा कोड तुम्हाला भरावा लागेल. जसाचा तसे तुम्हाला खालचा बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर या बटनावर क्लिक करा. नंतर तुमचे स्टेटस दिसण्यास सुरुवात होईल. ही होती आपली नमो शेतकरी संबंधीची योजना. जशी प्रक्रिया सांगितली त्याप्रमाणे तुम्ही जर केले तर तुम्हाला निश्चित याचा लाभ होईल. आता ही कर्ज मुक्ती संबंधीची जी बातमी आहे ती आपण चांगल्या वेबसाईटवरून घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही आता यावर विश्वास ठेवणं हे तुमच्या याच्यावर ठरेल, कारण की या वेबसाईटचं मी नाव नाही सांगू शकत, पण ही वेबसाईट शेतकऱ्यांसाठी खूप चांगली आहे. त्यामुळे चला तर आपण बघूयात काय आहे. कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी समोर येत आहे. DCC बँकमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुमचे कर्जमुक्तीपासून सुटका होणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँकेने शेतकऱ्यांना थकीत कर्जाचा वसुलीसाठी एक रक्कम कर्ज वसुली योजना सुरू केली आहे. जून अखेरची पीक कर्जाची सुमारे 743 कोटी थकबाकी आहे. या जिल्ह्यातील सुमारे 30,000 शेतकऱ्यांना थकबाकी असून त्यांना ही लाभ घेता येणार आहे. या निमित्ताने वर्षानुवर्ष थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती होण्याची एक संधी निर्माण झालेली आहे. जिल्हा बँकेचे NPA 14 टक्क्यावर गेलेले आहे. मात्र गेले 2 वर्षात बँकेने बाकी कमी करण्यासाठी विविध योजना राबवत बिगर शेतीसह शेती कर्जाला एक एक रक्कम कर्ज परतफेड योजना सुरू केली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेने पीक कर्जाच्या वसुलीसाठी तालुका निहाय आणि शाखानिहाय कर्मचाऱ्यांना वसुलीचे टार्गेट दिलेले आहे. यामध्ये सर्वाधिक वसुली कडेगाव तालुक्यामध्ये 99.90% इतकी झाली आहे. यामधून वाळव्यातून 86.86% वसुली झाली आहे. शेतकऱ्यांना व्याजमाफी मिळणार. सांगली जिल्ह्यात मध्यवर्ती बँकेचे यापूर्वी शेतकऱ्यांना दिलेल्या OTP योजनेमुळे थकबाकी वसुली वाढ झाली. या धर्तीवर थकीत कर्जाच्या वसुलीसाठी ओटीस योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत व्याज माफी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यावेळेस माफीची तरतूद बँकेच्या नफ्यातून करण्यात येणार आहे. मार्च 15 अखेर बँकेचे NPA 5%च्या अपण्याचा आणण्याचा प्रयत्न आहे, अशी माहिती जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिले जात आहे. जर मित्रांनो, माझ्याकडून काही तुम्हाला बातमी सांगण्यात चुकले असेल तर तुम्ही स्क्रीनवर बघून ती वाचून समजून घेऊ शकतात. त्यामुळे तुम्ही या संबंधित नीट लक्ष देऊन बातमी व त्या संबंधित सर्व वाचून तुम्ही समजून घेऊ शकतात. कारण की आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सलग तीन बातम्या सांगितलेल्या आहेत, त्यामुळे माझ्याकडून थोडीफार मिस्टेक होऊ शकते, त्यामुळे तुम्ही मला माफ करा. तर मित्रांनो, अशाच नवनवीन शेती संबंधित, राजकारणासंबंधित, आर्थिक संबंधित व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.